त्याच्यावरून तुम्हाला रूपरेषा लक्षात येईल. हा भक्तिप्रधान सिनेमा नाही आहे, पूर्णपणे कमर्शियल सिनेमा डिझाईन झालेला आहे. ट्रेलर आणि टीजरतून ते लक्षात येईलच तुमच्या. आणि अधिक जाणून घेण्यासाठी मी डायरेक्ट म्हणेन की 19 तारखेला तुम्हाला थिएटरमध्ये बघायला मिळेल, तर येऊन बघा.
यामध्ये ॲक्शन खूप दाखवलेली आहे सर.
भरपूर ॲक्शन आहे यामध्ये.
काय सांगणार त्या?
मला असं वाटतं तरुणांना आवडेल हा सिनेमा अधिक. गावाकडच्या, शहराच्या किंवा निमशहराच्या सगळ्या तरुणांना हा सिनेमा आवडेल. आपल्याकडे नॉर्मली असं बघितलं जातं की फार ॲक्शनपट दिसत नाही मराठीत, तर आला ॲक्शनपट तर मग आता बघायला हरकत नाही नक्की.
मॅडम, तुम्ही काय सांगणार त्याच्यात?
रोमॅन्टिक भूमिकाकडून ॲक्शन भूमिकेकडे काय सांगाल?
नाही, मला फार मज्जा आली, कारण रोमॅन्स आपण सतत बघत असतो किंवा नायिका आम्ही जास्त रोमॅन्सच करत असतो फिल्म्समध्ये. ॲक्शन करायला मिळाली हे माझं भाग्य आहे या फिल्ममध्ये. आणि ह्या रिलेटेड ॲक्च्युली एक गंमत आहे फिल्ममध्ये, पण तुम्ही आत्ता ओपन नाही करू शकत, त्यामुळे त्यासाठी तुम्ही प्लीज आमचा चित्रपट पहा. खूप छान चित्रपट झाला आहे. सगळ्या वयोगटातल्या सगळ्या माणसांनी बघण्यासारखा झाला आहे. तुम्ही तुमच्या फॅमिलीला घेऊन जाऊन हा पिक्चर बघू शकता आणि खूप टोटल एंटरटेनमेंट आहे 2 तास. त्यामुळे प्लीज सगळ्यांनी डंका बघा 19 जुलै.
सर, तुम्ही काय सांगणार?
डंका हरिनामाचा हा टोटली कमर्शियल फिल्म आहे, कुठेही धार्मिक नाही आहे, त्याला फक्त विठ्ठलाचा बॅकड्रॉप आहे, त्यामुळे देवाचंच आहे किंवा असंच आहे असं काही नाही आहे. आणि इतके दिवस आपण सतत म्हणत असतो की मराठीत कमर्शियल फिल्म्स येत नाही किंवा ॲक्शनपट येत नाही, तर जसं आता बाकी सगळे म्हणाले आता आलाय तर तो जाऊन नक्की पहा आणि आम्हाला सगळ्यांना गॅरंटी की तो तुम्हाला आवडेल. त्यामुळे 19 जुलैला डंका हरिनामाचा नक्की बघा.